उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करण्याइतपत शरद कोळी यांची पात्रता नाही. त्यांच्या बालिश वक्तव्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, असे उद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी काढले.
शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर बालिश पद्धतीनं टीका केली. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामाबद्दल आणि त्यांच्या नेतृत्वाबद्दल त्यांनी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. त्यामुळं शरद कोळी यांच्याकडं कुठलाही मुद्दा नसल्यानं केवळ प्रसिद्धीसाठी ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत. त्यांच्यावर टीका करण्याइतपत शरद कोळी यांची पात्रता नाही. या बालिश वक्तव्याकडं आम्ही दुर्लक्ष करतो, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
शरद कोळी उबाठा पक्षाच्या प्रवक्त्याने माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केलेली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादाच्या कामाबद्दल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. त्यामुळे शरद कोळीकडे कोणताही मुद्दा नसल्याकारणानं फक्त प्रसिद्धीसाठी या अशा पद्धतीची टीका करत आहे. शरद कोळीच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले योग्य आहे. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे तमाम सोलापूर शहराला माहिती आहे. त्यामुळं अशा बालिश वक्तव्याकडं आम्ही साफ पद्धतीनं दुर्लक्ष करतो आणि अजितदादांवर टीका करण्याइतपत त्यांची पात्रता नाही आहे. बालिशपणाकडं, बालिश वक्तव्याकडं दुर्लक्ष करतो.